नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमा आणि स्वीटीमध्ये वाद सुरू असतो तेव्हा स्वीटी म्हणू लागते की तुम्ही सांगितलं आहे का मकरंदला काही? तेव्हा मात्र आता सीमा चिडते आणि ती म्हणते मला काय कामधंदा नाही का दुसरा, तुझ्या नवऱ्याला काही सांगत बसायचे आणि हे नाटकं चालणार नाही बरं का, आणि त्यामुळे माझ्याशी बोलताना विचार करायचा आणि परत माझ्या रूममध्ये येताना सुद्धा. त्यानंतर मात्र आता इकडे सीमा मात्र स्वीटीला खूपच बोलते आणि त्यानंतर ती म्हणते माझ्यावर आरोप करायच्या आधी विचार करायचा आणि आता ती मात्र जोरातच स्वीटीच्या कानाखाली वाजून देते. त्यानंतर आता स्वीटीसुद्धा तिला काही बोलणार इतक्यातच तिथे शुभा येते आणि शुभा मात्र जोरातच स्वीटीच्या ही हालत बघून आता जोरातच सीमा म्हणून ओरडते आणि सीमा जेव्हा शोभा आणि यशवंतला घरात बघते तेव्हा मात्र आता ती प्रचंड घाबरते की आई बाबा इथे अचानक कसे काय आले गावावरनं. आणि शुभाला मात्र आता सीमाचा प्रचंड राग आलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.